नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जालना पोलिस पाटील पदाचे जे काही प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट आहेत ते या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड करण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याला मेसेज केलेला आहे. कशा पद्धतीने हे डाउनलोड करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो बघा, हे हॉल तिकीट डाउनलोड करत असताना पहिल्यांदा इथं वरती जी लिंक दिसते तुम्हाला, ही लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ही लिंक तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ही लिंक कॉपी केल्यानंतर किंवा तुम्ही ज्यावेळेस या लिंकवरती जाता, क्रोमवरती ही लिंक टाईप करायची आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक कॉपी करून तुम्ही क्रोम ब्राउझरला जायचं आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ही लिंक ओपन केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला हे पेज येईल आणि इथे सूचना दिलेली आहे की पात्र उमेदवारांचे हॉल तिकीट आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध केले आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर खाली बघा, इथे क्लिक here to apply दिलेला आहे, त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट दिलेला आहे आणि खाली click here to log in for already registered candidates म्हणजे मराठीमध्ये लिहिलेलं आहे पुढे, आधीच नोंदणीकृत उमेदवारांसाठी लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा किंवा येथे क्लिक करा, अशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी ही जी येलो कलरची पट्टी दिसते आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा पद्धतीने युजर I D किंवा पासवर्ड मागेल. तर युजर I D किंवा पासवर्ड मागितल्यानंतर आपल्याला युजर I D जो आहे या ठिकाणी मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता आपण पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकून घेऊया. बघा, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड जो आहे मित्रांनो, तो पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे फॉर्म भरताना, तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तर तो पासवर्ड आपण टाकून घेऊया. बघा, तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे, पासवर्ड टाकून घेतल्यानंतर हा कॅप्चा जो आहे खाली दिलेला, हा कॅप्चा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, कॅप्चा टाकून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर इथं तुम्हाला अशा पद्धतीनं सूचना येईल की पडताळणी सूचना पात्र आणि इथं मग तुम्हाला आलेलं आहे की प्रिंट हॉल तिकीट. तर या ठिकाणी आपण हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे हॉल तिकीट येतं आणि हॉल तिकीट आल्यानंतर या हॉल तिकीटवरती जर तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीनं केंद्राचं नाव वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी स्वयंघोषणापत्र वगैरे आलेलं आहे, तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता बघा ही प्रिंट आलेली आहे, तर आपण काय करायचं, ही जी प्रिंट आहे ही प्रिंट डाउनलोड करून घ्यायची आहे. तर बघा मी इथं प्रिंट डाउनलोड करतो, पोलीस पाटील जालना प्रिंट असं या ठिकाणी आपण नाव टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. तर एवढीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्यायची होती. ज्यांना कुणाला अजून काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही प्रॉब्लेम माझ्यासोबत शेअर करू शकता खाली कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.